M I T world peace युनिव्हर्सिटीतर्फे देशात प्रथमच विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित भारतीय शास्त्रज्ञांची तीन दिवसीय पहिली राष्ट्रीय विज्ञान गोलमेज परिषद विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस आयोजित करण्यात आली आहे. एकोणीस जुलै ते एकवीस जुलै या कालावधीत ही परिषद एम I T W P यूमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण doctor Raghunath Mashelkar, Padma Bhushan doctor Vijay Bhatkar, M I T W P यूचे कार्याध्यक्ष राहुल कराड आणि एन एस आर टी सीचे राष्ट्रीय संयोजक व एम I T W P यूचे प्रकुलगुरू doctor Milind Pande यांनी पत्रकार परिषदेत दिली. या गोलमेज परिषदेचे उद्घाटन एकोणीस जुलै रोजी एम I T W P यूमध्ये सायंकाळी चार ते सहा या कालावधीत होणार आहे. यावेळी राज्यमंत्री, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय डॉक्टर जितेंद्र सिंह व डी टी एसचे सचिव डॉक्टर अभय करंदीकर हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. तसेच डी एस आय आरचे महासंचालक आणि सचिव डॉक्टर सौ N Kalaiselvi, Padma Bhushan doctor R A Mashelkar, Padma Bhushan doctor Vijay Bhatkar, माजी महासंचालक डॉक्टर शेखर मांडे, मुंबई येथील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू डॉक्टर गणपती यादव आणि मद्रास I I टीचे प्राध्यापक टी प्रदीप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. तसेच समारोप समारंभ एकवीस जुलै रोजी सायंकाळी चार ते सहा या कालावधीत हॉटेल टिपटॉपमध्ये संपन्न होईल. परिषदेच्या अध्यक्षस्थानी एम I T W P यूचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे असतील. ही परिषद एम I T W P यूचे कार्यकारी अध्यक्ष राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. या परिषदेचा मुख्य उद्देश भौतिक विज्ञान, जीवविज्ञान आणि अभियांत्रिकी व तंत्रज्ञानाच्या सर्व पैलूंवरील अनुभव आणि संशोधनाच्या परिणामांची देवाणघेवाण व आदानप्रदान करण्यासाठी अग्रगण्य शैक्षणिक शास्त्रज्ञ, संशोधक आणि संशोधन विद्वानांना एकत्र आणणे हा आहे. या गोलमेज परिषदेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सहभागी शास्त्रज्ञ नवीन कल्पना आणि नवीन दिशा मांडतील. यामुळे शिक्षणतज्ज्ञ आणि संशोधकांना, विशेषतः नवोदित तरुण पिढीला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सर्व उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये मूलभूत संशोधनाला आधार मिळेल. तसेच हे संशोधन पुढे नेण्यासाठी प्रेरणा मिळेल. या गोलमेज परिषदेत आंतरशाखीय तसेच आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या नवीन मार्गांवर चर्चा केली जाणार आहे. नवीन शोध, विकासाचे नवीन नमुने आणि वितरणाचे नवे मार्ग आणि विज्ञानाला सशक्त बनवण्याचा मार्ग प्रेरित करतील. गोलमेज परिषद दोन हजार चोवीसमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक समान, शाश्वत आणि मानव केंद्रित यासाठी विकसित भारत ॲक्ट शंभर तयार करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाची साधने विकसित करून नवीन मार्ग शोधणे हा आहे, जो उर्वरित जगासाठी एक आदर्श असणार असल्याचं माशेलकर यांनी म्हटलं आहे. या परिषदेत artificial intelligence, advance materials and progressive agritech, biotechnology, climate change, digital transformation, healthcare आणि science, scientific temper and spirituality या विषयावर चर्चा होणार आहे.
मला अत्यंत आनंद होतोय की N S R T C म्हणजे National Scientist Round Table Conference आपण घडवतोय, म्हणजे एक मोठं चर्चा चर्चासत्र आहे. आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवं आहे, विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात, ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही. जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का, आपण स्वतःची वॅक्सिन स्वतः तयार केली, आपले स्वतःचे थेराप्युटिक्स आपण स्वतः तयार केले, डायग्नोसिस आपल्याला कोविड झालाय की नाही हे कळत नव्हतं, आपण चायनाकडनं घेत होतो, ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. हे सगळं सायन्समुळे झालं. तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्त्व आहे, मग ते आर्थिक दृष्टीने म्हणा, सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने, म्हणजे ज्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले, हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट होते इतर ह्याच्यामध्ये, अशा सगळ्या प्रकारचं हे महत्त्व आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्त्वाचे आहेत. हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल artificial intelligence, generative artificial intelligence, chat G P T. हो, त्याचं दोन वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं नव्हतं, पण त्या चॅट जी पी टीने आता चमत्कार करून टाकलेला आहे. बरोबर की नाही? बायोलॉजी, नवीन बायोलॉजी येते, सिंथेटिक बायोलॉजी येते, नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत, तर त्याच्यावर कसं आपण मात करायचं. क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे. ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो, पण तो कसा तयार करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं. आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरतोय, ते आता आपल्याला वापरता येणार नाही. सोलर, विंड ते झालं, पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन, ती हायड्रोजन इकॉनॉमी आपण कशी करायची, भविष्य आपलं कसं वाचवायचं, हे शास्त्रावर अवलंबून असणार आहे. म्हणून हा भविष्याचा वेध घेणार घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे, म्हणजे चर्चासत्र आहे. आणि भारतातले एकशे बत्तीस अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामधले तंत्र आहेत, कळलं का, ते सगळे या ठिकाणी येणार आहेत. माझ्या मते राहुल करांना मी त्या त्याविषयी धन्यवाद देतो, कारण त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी माझ्या मागे लागले होते, सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती मूर्त होते. आणि एक लक्षात ठेवा की N S R T C म्हणजे दोन हजार चोवीस, पण हे दोन हजार पंचवीसला पण होणार, दोन हजार तीसमध्ये पण होणार, दोन हजार सत्तेचाळीसमध्ये पण होणार, हे विकसित भारत होईपर्यंत होणार. धन्यवाद.
तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत होणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
होणार म्हणून तेच सायन्सच्या सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन केल्याशिवाय तो होणार नाही ना. म्हणून सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनच्या जोराने आपण विकसित भारत का दोन हजार सत्तेचाळीस त्याच्या आधी होऊ शकतो. बाय.
सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी हीच नाही तर अशी कॉन्फरन्सेस अत्यंत महत्त्वाची आहेत आणि जागतिक सायंटिस्ट इथे यायला पाहिजेत, आपले विचार विनिमय करायला पाहिजे, म्हणजेच राऊंड टेबल सारखी कॉन्फरन्सेस व्हायला पाहिजेत आणि ती सुरुवात होत आहे.